कसं आहे माहिती आहे का, समाजामध्ये राहत असताना प्रत्येक माणसांच्या आजूबाजूच्या घरामध्ये आपल्या बाजारी शेजारी पाजारी असतात. तर काही शेजारी पाजारी हे चांगले असतात, तर काही शेजारी पाजारी हे भांडकुदळ असतात. त्यांचं त्यांच्यासोबत जमत नाही, थोड्या थोड्या कारणावरून भांडणं तंडणं होत असतात. हे आपण आप वेळोवेळी पाहिलेलं आहे. पण मात्र हे जे भांडणं तंडणं आहेत काही तात्पुरते असतात आणि पुन्हा एकदा एकत्र होऊन एकमेकांशी बोलत असतात, संवाद साधत असतात. पण मात्र आजच्या गोष्टीमध्ये जे घडलंय त्यामुळं ह्या दोघांचे जे भांडणं झाले त्यामुळं ते आता परत एकत्र येतील नाही येतील, कारण की यांची केस कोर्टामध्ये गेली आहे, पोलीस स्टेशनमध्ये गेली आहे आणि यांच्यावर कारवाईसुद्धा झाली आहे. एक महिला काही कामानिमित्त गच्चीवर गेली होती, एका सोसायटीमध्ये राहत होती आणि गच्चीवर गेलेली असतानाच त्याच परिसरामधले राहणारे काही आरोपी आहेत, संशयित सात जण, ते सात जणंसुद्धा त्या ठिकाणी गेले आणि त्यांचे त्या तरुणीबरोबर त्या महिलेबरोबर भांडणं सुरू झाले, वादविवाद सुरू झाला. वादविवाद सुरू झाला की त्या सात जणांनी त्या महिलेला भोगळं केलं, तिच्या अंगावरचे कपडे काढले आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यातील पुण्यामधील जे वानवडी पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणचं जे केदार नगर आहे त्या ठिकाणी घडलेला हा धक्कादायक प्रकार आहे, धक्कादायक घटना आहे. या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे, या केदार नगरीमध्ये राहत होती. या ठिकाणी एक सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये एक महिला राहत होती आणि त्या ठिकाणी अनेक लोकसुद्धा राहत होते. पण मात्र दररोजच्या प्रमाणे ती महिला गच्चीवर गेली असतानाच त्या ठिकाणी त्याच परिसरामध्ये राहणारे सात जण आले आणि सात जण आल्यानंतर यांनी एकमेकांसोबत भांडायला बोलायला सुरुवात केली. पण मात्र बोलण्यानं बोलणं वाढलं आणि यांचं बोलणं एकमेकांप्रती एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की त्या सात जणांनी त्या महिलेला निर्वस्त्र केलं, तिचे कपडे काढायला सुरुवात केली आणि तिचे कपडे फाडायला सुरुवात केली. आता हा सगळा प्रकार गच्चीवर घडत होता आणि ती जी महिला आहे त्या महिलेचा आवाज तिच्या आईनं ऐकला आणि ती खालून वरती पळत आली आणि त्या महिलेला त्या अवस्थेमध्ये बघितलं, त्या ठिकाणी भांडणं सोडवण्यात आले आणि मग हे जे प्रकरण आहे ते वानवडीच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि ते जे संशयित सात आरोपी आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. आता पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतलेली आहे आणि ते जे संशयित सात आरोपी आहेत त्यामध्ये एक महिला सुद्धा आहे आणि त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे आणि ही संपूर्ण घटना सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पुण्यातील या वानवडी परिसरामध्ये घडलेली आहे.
पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये अनेक शेजारी पाजारी हे आपल्याला बोलत असतात, चालत असतात. काही जण चांगले असतात, काही जण भांडकुदळ असतात, तर काही जण हे अशा पद्धतीचं असतात, त्यांना काहीही सहन होत नाही आणि ते कोणताही टोकाचा निर्णय घेऊ शकतात, काहीही करायला मागं पुढं पाहत नाहीत. आता त्या महिलेनं त्या सात जणांवर जे आरोप लावलेत, कपडे फाडल्याचे, भोगळं केल्याचे, हे आता पोलीस तपासातून समोर येईल की खरंच त्या सात जणांनी त्या महिलेबरोबर तसं केलेलं आहे का, किंवा त्या महिलेसोबत खरंच तसं झालं असेल तर नक्कीच त्या सात जणांविरोधात कडकातली कडक कारवाई करण्यात यावी. त्या सोसायटीमधल्या सगळ्या लोकांनी अशाच पद्धतीची मागणी पोलिसांकडं केलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय हे तुम्हाला आपल्या गोष्टीच्या चॅनलच्या माध्यमातून लक्षात येत असेल. म्हणूनच अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्याचं कारण एवढंच आहे की आपण जी बातमी देतो त्याची माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळावी, लवकरात लवकर नोटिफिकेशन यावं, म्हणून तुम्ही चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा.